श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्या जीवनात कित्येक वेळा तू प्रयत्न केलेस, हातातून संधी निसटल्या, काही लोक गेले, काही गोष्टी तुटल्या, पण त्याच वेळी मनाच्या आतून कुठेतरी एक ऊर्जा नेहमी सांगत होती, अजून वेळ संपलेली नाही. आणि हीच भावना आज सिद्ध होणार आहे, कारण विश्व तुझ्या बाजूने शांतपणे काम करत आहे. बाळा, शरीर थकलेलं असलं तरी आत्मा थांबलेला नसतो. जीवनातल्या काही अवस्था अशा असतात जिथे बाहेर काहीच बदल होत नाहीत, पण आत काहीतरी जबरदस्त घडत असतं. आणि हाच तो काळ आहे जेव्हा तुझं जीवन शांत दिसतंय, पण अदृश्य शक्ती तुझ्यासाठी मार्ग तयार करत आहेत. तुझ्या प्रवासात आलेलं प्रत्येक वादळ, प्रत्येक प्रश्न, प्रत्येक थांब हे काही अपघाताने घडत नाही. या सगळ्या मागे एक मोठी योजना आहे, जी तुझ्या कल्याणासाठी तयार झाली आहे. जीवनात मोठ्या बदलांच्या आधी गोंधळ येतो, शांतता तुटते, योजना फसतात, लोक बदलतात आणि परिस्थितीही तुझ्या विरोधात जाताना दिसते. पण सत्य एवढंच, हे तुझे अपयश नाही, तर बदलांचा संकेत आहे. जे तुटलं ते पुन्हा बांधण्यासाठी जागा मोकळी झाली. जे गेलं ते पुढच्यासाठी मार्ग खुला करून गेलं. जे थांबलं ते पुढचं योग्य पाऊल घडवण्यासाठी थांबलं. बाळा, विश्व आपल्या वेळेप्रमाणे काम करत असतो, आपल्या उतावळेपणावर नाही. तू जेव्हा भावनेतून, दुःखातून किंवा घाईतून काही मागतोस, तेव्हा शक्य असतं की ते तुझ्या भल्यासाठी योग्य नसेल. पण जेव्हा तू विश्वासाने, संयमाने आणि निर्मळ हेतूने काही मागतोस, तेव्हा सगळं विश्व तुला ते देण्यासाठी एकत्र येत असतं. माझ्या बाळा, आजही तुझं जीवन स्थिर वाटत असेल, काहीच चालत नाही असं वाटत असेल, पण वास्तव वेगळं आहे. तुझ्यासाठी वेळ तयार होत आहे. जे आज तुला अडथळा वाटतंय ते उद्या तुझी ताकद बनणार आहे. ज्या लोकांनी तुला कमी लेखलं त्यांच्याच समोर तू उभा राहशील, ते पण आत्मविश्वासाने, प्रकाशाने आणि तुझ्या नियतीने दिलेल्या यशाने. समजले का माझ्या बाळा? बाळा, धीर सोडू नको. जीवनात मिळणारं प्रत्येक उत्तर योग्य वेळी मिळतं. त्याआधी नाही, त्यानंतरही नाही. तू केलेले प्रयत्न, तुझं सातत्य, तुझं धैर्य हे वाया गेलेलं नाही. फक्त वेळ परिपूर्ण होत होती. हळूहळू गोष्टी आकार घेत आहेत. तुझ्या मागे उभा असलेला आशीर्वाद शांत आहे, पण अत्यंत शक्तिशाली आहे. आता तुला स्वतःवर शंका घेण्याची गरज नाही. आता तुझी वाट बघण्याची वेळ संपत चालली आहे. आता तुझ्या जीवनात प्रकाश येण्याची वेळ जवळ येत आहे. तू ज्या स्वप्नांसाठी, ज्या आशेसाठी, ज्या विश्वासासाठी आतापर्यंत उभा राहिलास ते आता वास्तवात उतरवायला आम्ही निघालोय. बाळा, तुझा जर आमच्यावर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप कर माझ्या बाळा. आता तुला स्वतःवर शंका घेण्याची गरज नाही. आता तुझी वाट बघण्याची वेळ संपत चालली आहे. आता तुझ्या जीवनात प्रकाश येण्याची वेळ जवळ येत आहे. तू ज्या स्वप्नांसाठी, ज्या आशेसाठी, ज्या विश्वासासाठी आतापर्यंत उभा राहिलास ते आता वास्तवात उतरवायला निघालोय आम्ही. तुला विश्वास आहे. विश्वासाचं एक नियम आहे, जे तुझा आहे ते तुला मिळणारच आहे. कितीही विलंब झाला तरी, कितीही अडथळे आले तरी आणि कितीही परिस्थिती बदलल्या तरी तुझा हक्क कधीच कुणी हिरावून घेऊ शकत नाही. बाळा, भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आमच्यावर फक्त लक्ष केंद्रित कर. जेव्हा एखादं आयुष्य बदलतं बाळा, जसे तुझे आयुष्य बदलत आहे, तेव्हा आधी त्याच्या विचारांमध्ये बदल होतो. आधी मनाला जाणवते की काहीतरी नवीन जवळ येत आहे. नंतर वातावरण बदलायला लागतो, भेटणारे लोक बदलतात आणि अचानक ज्या गोष्टी अडथळा वाटत होत्या त्या सहज सुटायला लागतात. हे योगायोग नसतात माझ्या बाळा, ही संकेत असतात की तुझं जीवन नव्याने पुन्हा सुरू होणार आहे, नव्या दिशेने पुढे चालत आहे. बाळा, अनेक वेळा तुला असं वाटत असेल की तू एकटाच लढतोय, पण सत्य वेगळं आहे. तू कधीच एकटा नव्हतास. काही शक्ती शांतपणे तुला मार्ग दाखवत होत्या. त्या तुला वाईटापासून दूर करत होत्या, तुझी परीक्षा घेत होत्या, तुला मजबूत बनवत होत्या आणि योग्य क्षणी तुला योग्य दिशेने ढकलत होत्या. बाळा, आमच्यावर ज्यांचा विश्वास असतो ते कधीच वाईट मार्गाला जात नाही. ज्यांनी तुला दुखवलंय ज्यांच्याबद्दल द्वेष बाळगू नको, कारण त्यांनी तुला मजबूत बनवलं. ज्यांनी तुला कमी मानलं त्यांच्यामुळेच तुला तुझी खरी किंमत समजली. ज्यांनी तुला सोडलं त्यांच्यामुळे तुझ्या आयुष्यात योग्य लोकांसाठी जागा निर्माण झाली. बाळा, त्यांचे नेहमी आभार मान, कारण त्यांच्यामुळेच तर तू आज समोर आलास. आयुष्यातला प्रत्येक अनुभव तुला तोडण्यासाठीच नव्हता, तो तुला तयार करण्यासाठी होता. बाळा, तुला जर माझा हा संदेश आवडला असेल तर प्रेमाने एक लाईक करून माझ्या व्हिडिओ खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. चल तर मग भेटूया पुन्हा अशाच एका नवीन प्रेरणादायी संदेशासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.